नमस्कार, लोकतंत्र मिररच्या टॉप 25 मध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. मी आहे आपल्यासोबत पल्लवी. तर चला एक नजर टाकूया आजच्या ठळक बातम्यांवर. राष्ट्रीय महामार्गावर बस ट्रॅक्टरचा भीषण अपघात, 4 ठार, 20 प्रवासी जखमी. भारत न्यूझीलंड पहिला T20 भारतीय संघाची विक्रमी फलंदाजी, षटकार चौकारांचा पाऊस. बारामतीत जिल्हा परिषद निवडणुकीसाठी उमेदवार यादी जाहीर, राजकीय समीकरणांना कलाटणी. सुधागडमध्ये राजकीय भूकंप, शिंदे गटातील देशमुख बंधू भाजपमध्ये दाखल. सोलापूरमध्ये धक्कादायक प्रकार, मुख्याध्यापकाकडून शिक्षिकेचा लैंगिक छळ, आरोपी फरार. सुधागडमध्ये भाजप विरोधात सर्वपक्षीय एकजूट, सुधागड सन्मान समितीची स्थापना. मुंबई डिजिटल अरेस्ट स्कॅम, महिलेची 4.75 लाखाची आर्थिक फसवणूक. लोकसभेत खासदारांच्या उपस्थितीसाठी नवे नियम, अर्थसंकल्पीय अधिवेशनापासूनच अंमलबजावणी. पुण्यात फ्लेक्सबाजीवर कारवाईचा इशारा, नियम मोडल्यानंतर कठोर पावले, मुरलीधर मोहोळ. अभिषेक शर्माचे शतक हुकले तरी नवा विक्रम, भारताचे भले मोठे लक्ष्य. पुणे महापालिकेची दिलासा देणारी मदत, मृत कामगाराच्या कुटुंबाला 10 लाखाची मदत. पुण्यात राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये अंतर्गत खलबते, विरोधी पक्षनेते पदावरून चर्चा. आंबेगावात सराईत गुन्हेगार अटकेत, गावठी पिस्तूल जप्त. मुधवा जमीन गैरव्यवहार प्रकरण, दिग्विजय पाटील यांचा अटकपूर्वी जामीन फेटाळला. जुन्नरमध्ये थरारक बिबट्याचा पाठलाग, युवकांचा थोडक्यात बचाव. 785 दिवसानंतर ईशान किशनचे पुनरागमन, चौकाराने सुरुवात. राज्य कर्मचाऱ्यांसाठी ऐतिहासिक निर्णय, गंभीर आजारांच्या उपचार खर्चाला मर्यादा नाही. महाराष्ट्रात गुटखाबंदीकरता स्वतंत्र कायदा येणार, मंत्री नरहरी झिरवाळ यांची घोषणा. मुंबईत नवरा बायकोचा विवाद रस्त्यावर, व्हायरल व्हिडिओमुळे खळबळ. भाजपाच्या पहिल्या महापौर सुमन गावंडे कुटुंबातील आरोपींना जन्मठेप. बीडच्या शिरूर कासामध्ये बिबट्याचा हल्ला, महिला शेतकरी जखमी. पहिला T20 न्यूझीलंडने टॉस जिंकला, ईशान किशन व रिंकू सिंगचे पुनरागमन. रेल्वे अपघात टाळण्यासाठी कवच प्रणाली सज्ज, पश्चिम रेल्वेच्या 436 इंजिनात सुधार. T20 world cup वरून वाद, BCCI सचिव जय शहा यांचा बांगलादेशाला इशारा. सिंधुदुर्ग शिक्षण विभागातील प्रशासकीय पोकळी उघड, विद्यार्थ्यांचे भवितव्य संकटात. सध्या इतकंच, बघत रहा लोकतंत्र मिरर.